ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मला या मंचावरती पोटले मॅडम आज या मंचावरती उपस्थित आहेत. एक शब्द टाकल्यानंतर ज्या पद्धतीनं कामकाज त्या ठिकाणी उभं केलं जातं, मागच्या 2 महिन्यामध्ये या कॅम्पसमध्ये युवा संसदेसारखा कार्यक्रम झाला की ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि गोवा जवळपास 3000 युवक या कॅम्पसमध्ये आले. प्रत्येक माणूस या युवा संसदेच्या तयारीमध्ये होता, परंतु हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाची तयारी दिवाळी झाल्यापासून त्याच्यामध्ये केलेली होती. आणि ज्या पद्धतीनं मी शब्द टाकला की मला अशा पद्धतीची कॉम्पिटिशन घ्यायची आहे, अनभुले सर अनेक लोकांनी सांगितलं, जे मला लॉ शिकवायला होते, ज्यांच्याकडे आपण लॉचं कधी ना कधी मार्गदर्शन घेतलं, अनेक लोकांकडे गेलो आणि त्यांनी मला सांगितलं की कशाला घेताय कॉम्पिटिशन, काय फायदा आहे त्याचा, 100 कॉलेजेस घेतात, कशासाठी करतायत. पण मी त्यांना सांगितलं होतं आणि मला पक्का आठवतं, मी त्यांना सांगितलं होतं जर 10 वर्षामध्ये डॉक्टर सुधाकरराव जाधवर एज्युकेशनल कॅम्पसमधलं आणि ॲडव्होकेट शार्दुलराव सुधाकरराव जाधवर एज्युकेशनल कॅम्पसमधली ही जी 2 कॉलेजेस आहेत, जाधवर लॉ कॉलेज आणि ॲडव्होकेट शार्दुलराव सुधाकरराव जाधवर लॉ कॉलेज, या कॉलेजला जर ILS law कॉलेजच्या पंक्तीमध्ये जर बसवलं नाही तर आम्ही 100% त्याच्यामध्ये मागे येऊ. मला सर या ठिकाणी सांगताना आनंद वाटतो की एक मुलगा, ज्या मुलाची काही परिस्थिती नसताना सुद्धा, ज्या मराठवाड्यामध्ये आज आपण जर पाहिलं तर पाणी नाही मिळत, ज्या मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी जर दुष्काळ बघितला आपण तर 4-4 5-5 वर्ष दुष्काळ एकत्र लगातार पडतो. एक मुलगा ज्या मुलानं वयाच्या 14व्या वर्षी क्रांतीवीर नावासारखी संघटना त्या ठिकाणी स्थापन केली, ज्या मुलाची जर घरची आर्थिक परिस्थिती आपण लक्षामध्ये घेतली तर लोकांच्या घरामध्ये जर धूर निघाला तर तो मुलगा घराच्या बाहेर जाऊन उभा राहायचा. आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये असं म्हटलं जातं की या बसा आणि जेवा, दुश्मन आला तरी आपण म्हणतो की या बसा जेवा, असं जर कोण म्हटलं तर 2 घास आपल्या पोटामध्ये तरी जातील, हे विचार त्या मुलाचे होते. वयाच्या 14व्या वर्षी क्रांतीवीर नावासारखी संघटना स्थापन केली. या संघटनेच्या माध्यमातून गावामध्ये लाईट आणण्याचं काम असेल, गावामध्ये वीज आणण्याचं काम असेल, गावामध्ये रस्ते आणण्याचं काम असेल, गावामध्ये शाळा आणण्याचं काम असेल, गावामध्ये चांगली चांगली लोक बोलून समाज प्रबोधनाचं काम असेल, गाव स्वच्छता अभियान असेल, जी कामं वयाच्या 14व्या वर्षी त्या मुलानं त्या ठिकाणी चालू केली, त्या मुलाच्या वडिलांवरती अत्यंत मोठ्या प्रमाणावरती दरिद्र्याचं आणि सावकाराचं कर्ज होतं. त्यावेळेसला त्या मुलाच्या वडिलांना त्या ठिकाणी बोलवलं आणि गावाच्या वेशीमध्ये त्या ठिकाणी सावकारांनी सांगितलं, सावकाराचं कर्ज म्हणजे 50 जावा यांचं पुण्य, आणि त्यांनी सांगितलं की तुझा मुलगा एकतर गावगुंड होईल नाहीतर तो पुढारी होईल, त्याची शिक्षणाची लक्षणं दिसत नाहीत. आणि वय वर्ष 17 तो मुलगा त्या सावकाराकडे गेला आणि त्याला सांगितलं तुझ्या घरात जेवढी लोक आहेत त्याच्यापेक्षा जास्त शिक्षण मी घेतल्याशिवाय राहणार नाही. या पुण्यामध्ये 19 जून 1986 साली स्वारगेटच्या फुटपाथवरती आणि स्वारगेटच्या बस स्टँडवरती राहण्याचं काम त्या मुलांनी त्या ठिकाणी केलं. आपल्या बापाचा झालेला अपमान आमच्या आबासाहेबांचे संकल्पित तेच करणे आम्हा अगत्य. ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेसाठी संपूर्ण आयुष्य त्या ठिकाणी दिलं, त्याच पद्धतीनं त्या मुलानं आपल्या बापाचा झालेला अपमान लक्षामध्ये घेतला आणि जो शब्द दिलेला होता की जेवढं शिक्षण तुमच्या घरातली लोक घेणार नाहीत त्याच्यापेक्षा जास्त शिक्षण मी घेईल, वयाच्या 50व्या वर्षापर्यंत MCom, MA, LLM, MPM, DTL, DLL, LW, GDC आणि PhD या भारत देशामध्ये जिचकारानंतर सगळ्यात जास्त शिक्षण त्या व्यक्तीने घेतलं, त्या व्यक्तीचा आदर्श घेऊन मी या शिक्षण क्षेत्रामध्ये उतरलेलो आहे. आणि म्हणून ज्या लोकांनी मला सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी कॉम्पिटिशन घेऊ शकत नाही, त्यांच्या नाकावरती टिचून हे कॉम्पिटिशन घेण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि ती प्रेरणा म्हणजे दुसरं कोणी नव्हे, आमचं दैवत आमचे वडील प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सर आहे. आणि म्हणून आज ज्या वेळेसला ही शिक्षण संस्था आम्ही ज्या वेळेसला उभी केली की ज्या वेळेसला माझ्या वडिलांना स्वतःला शिक्षण त्या ठिकाणी घेता आलं नाही, परंतु जे हाल आपले स्वतःचे झाले, ज्या वेळेसला आपली परिस्थिती सुधारते त्यावेळेसला वाड्यावस्ती तांड्यांवरच्या मुलांना, गोरगरीब मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. म्हणून आज सांगताना आनंद वाटतो की आज या शिक्षण संस्थेमध्ये 80 पेक्षा जास्त शाळा आणि कॉलेजेस, 25,000 पेक्षा जास्त विद्यार्थी, 1,500 पेक्षा जास्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी. आणि येणाऱ्या एक वर्षामध्ये माझ्या आयुष्याचं शेवटचं स्वप्न म्हणजे डॉक्टर सुधाकरराव जाधवर युनिव्हर्सिटी केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी स्वस्त बसणार नाही. ज्या पद्धतीचं काम आम्ही पुढे घेऊन जात असताना युनिव्हर्सिटी करायची आहे आणि म्हणून आपल्या फेट्यामध्ये सुद्धा एक मानाचा तुरा आपल्या डोक्यावरती असला पाहिजे. म्हणून लॉ कॉलेज आपल्याकडे त्या ठिकाणी नव्हतं. आज इंजिनिअरिंग आहे, पॉलिटेक्निक आहे, मॅनेजमेंट कॉलेज आहेत, आर्ट, सायन्स, कॉमर्स प्रत्येक कॉलेज आज आपल्याकडे होतं. लॉ कॉलेज आपल्याकडे त्या ठिकाणी नव्हतं. आणि आज सांगताना फार मोठ्या प्रमाणावरती आनंद वाटतो आणि फार मोठ्या प्रमाणावरती मनाला त्या ठिकाणी सॅटिस्फॅक्शन आहे की ज्या गोष्टीचा विचार आम्ही त्या ठिकाणी केलेला होता ते विचार आज सत्यामध्ये अवतरतायत. आणि जे कॉलेजची छोटीशी स्थापना आपण त्या ठिकाणी केलेली होती त्याचा एवढा मोठा कार्यक्रम आणि दोन दोन राज्यातून ज्या वेळेसला लोक येत आहेत त्यावेळेसला जे विचार आम्ही केलेले होते ते सत्यामध्ये अवतरताना फार मोठ्या प्रमाणावरती चांगल्या भावना हे आज माझ्या मनामध्ये त्या ठिकाणी उत्पन्न झालेल्या आहेत. आज हा कार्यक्रम घेत असताना मला फार मोठ्या प्रमाणावरती आनंद वाटतो की ज्या पद्धतीचं आयोजन आणि नियोजन या ठिकाणी झालं, अनेक लोक विविध भागामधून आली, जी पुण्याच्या बाहेर आली, या सगळ्या लोकांची राहण्याची आणि खाण्याची मोफत व्यवस्था या शिक्षण संस्थेच्या वतीनं आपण त्या ठिकाणी केली. आज या मंचावरती विनर आणि रनरअप हे तर त्याच्यामध्ये पुरस्कार दिले जाणारच आहेत, परंतु बेस्ट मेमोरियल अवॉर्ड असेल, बेस्ट स्पीकर असेल, मग तो प्रीचा असेल, फायनलचा असेल, बेस्ट रिसर्चर अवॉर्ड असेल, बेस्ट स्पीकर असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण या सगळ्या विद्यार्थ्यांना, या सगळे विद्यार्थी याचा लाभ आज त्या ठिकाणी घेणार आहेत. मला आज त्या ठिकाणी सांगावं असं वाटतं की ह्या कॉलेजची स्थापना करत असताना ज्या पद्धतीचं मार्गदर्शन अनभुले सरांकडनं झालं ते फार अत्यंत ना भूतो ना भविष्य ते असं होतं, कारण कुणाचं तरी मार्गदर्शन असल्याशिवाय चांगल्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करू शकत नाही. आणि त्याच्यामुळे लॉची मान्यता सर अनेक आपल्यासोबत 30 कॉलेजेस त्या ठिकाणी BCI कडे गेली, परंतु एकमेव आपलं कॉलेज आहे जे कॉलेज सगळ्यात पहिलं मान्यता घेऊन आलं आणि बाकीचे 29 कॉलेजेस अजून देखील पेंडिंगमध्ये आहेत. हे सगळं मार्गदर्शन आणि मान्यता जर कोणामुळे मिळालेली असेल तर ती राजेंद्र अनभुले सरांमुळे त्या ठिकाणी मिळाली.
सन्माननीय व्यासपीठ, माझे गुरुवर्य डॉक्टर सुधाकरजी जाधवर सर, गुरुवर्य अनभुले सर आणि माझे परममित्र ॲडव्होकेट शार्दूल सर, ह्या सर्वांचं आज मला या ठिकाणी बोलवलं आणि एवढा मोठा सन्मान तुम्ही मला दिलेला आहे, याबद्दल मनपूर्वक मी आपले आभार मानतो. क्लिपमधल्या बऱ्याचशा गोष्टी ऐकल्यानंतर मलाच नवीन होतं, पहिल्यांदाच मला कळलं बऱ्याचशा माझ्याबद्दलच्या गोष्टी. तर त्या क्लिप बनवण्याबद्दल सुद्धा मी आपले हार्दिक मनापासून आभार मानतो. आणि माझ्यासारख्या एका कायद्याच्या अभ्यासकाला इतक्या लहान वयामध्ये तुम्ही इतका मोठा सन्मान दिलेला आहे, ह्यामुळे मी आज ॲक्च्युली भारावून गेलेलो आहे. त्याच्यामुळे एक तर वकिलांचा हा पिंड नाही लोकांसमोर बोलण्याचा. आम्ही बोलताना आमच्यासमोर फक्त एकच व्यक्ती असतो, बाकी लोकांकडे पाठ असते, त्याच्यामुळे बोलणं सोपं असतं. आता या बाजूनी बोलताना ह्या खूप म्हणजे अवघडल्यासारखी परिस्थिती होते. म्हणजे त्याच्यामुळे मी आहे ॲक्च्युली मी एका आई वडील माझे दोघेही शिक्षक होते. शिक्षकाच्या कुटुंबामध्ये जन्माला आलेलो मी जरी असलो तरी कुणाला शिकवण्या इतपत अद्याप मी शिकलेलो नसल्याने तसा काही योग मला आलेला नाही, त्याच्यामुळे थोडंसं सांभाळून घ्या. आता थोडक्यात तुम्हाला मी काय जास्त आपला वेळ घेत नाही. थोडक्यामध्ये या लॉ कॉलेजचं हे पहिलं वर्ष आहे. लॉ कॉलेजला भारतामध्ये आज रोजी किती मागणी आहे ह्याचा फक्त तुम्हाला एक थोडक्यात मी हे सांगतो. आज आम्ही समाजामध्ये काम करत असल्यामुळे अनेक स्तरातल्या आमच्या वेगवेगळ्या लोकांच्या ओळखी असतात. अनेक ओळखीतनं आज इतकी वेगवेगळ्या आणि विविध स्तरातल्या समाजातल्या लोकांकडनं लॉ कॉलेजला सर आमचे CETला आमचा एवढा एवढा स्कोर आलाय, आम्हाला ॲडमिशन मिळत नाही आहे, आमचं असं झालंय, कुठे ओळख आहे का, असं जवळजवळ जर यावर्षी आपल्याला जर 5 ऑक्टोबरच्या अगोदर जर चुकून आपल्या कॉलेजला जर परवानगी मिळाली असती तर माझ्याकडनंच 50 एक विद्यार्थी आपल्याला जोडून आले असते. अशी म्हणजे इतक्या लोकांना आम्ही हेल्पलेस झालो. खूप ठिकाणी आम्ही प्रयत्न केले. आमचे गुरु आहेत अनभुले सर, अनभुले सरांना आम्ही खूप वेळा विनंती करायचो, त्यांना जेवढं शक्य आहे तितक्या विद्यार्थ्यांना ॲब्सॉर्ब करता आलं त्यांना, परंतु बऱ्याचशा लोकांना आम्हाला नाराज करावं लागलं. लोक यायचे, म्हणायचे सर तुमच्या एवढ्या ओळखी आहेत, तुम्ही एवढे नावाजलेले लोक आहात, तुम्ही काहीही करा, आम्ही डोनेशन द्यायला तयार आहे, पैसे द्यायला तयार आहे, पण ॲडमिशन मिळत नाही. आता ही गोष्ट तुम्हाला फक्त सांगायची म्हणजे मी 2002ला मी ILS law कॉलेजला प्रवेश घेतला होता.
त्यावेळेस पुण्यामध्ये फक्त 5 लॉ कॉलेजेस होते. मी पासआउट होईपर्यंत 24 झाले आणि आत्ता ह्या गेल्या 17 वर्षामध्ये 50पर्यंत आकडा गेला असेल. आत्ता मागच्या म्हणजे 2002 पासूनचा जर हिशोब काढला तर 5 लॉ कॉलेजेसवरून आत्ता 50 लॉ कॉलेजेस पुण्यामध्ये आहेत आणि 50 लॉ कॉलेजेस असूनसुद्धा सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही. अनेक विद्यार्थी ह्या प्रवेशापासून वंचित राहिलेले आहेत. त्याच्यामुळे आणि जाधवर सरांचं आणि शार्दूल सरांचं दोघांचं जे डेडिकेशन आहे हे मी अनेक वर्षापासून त्यांना ओळखतो. अनेक वर्षापासून त्यांचं डेडिकेशन मी जवळून पाहिलेलं आहे. एखादा मुद्दा हातात घेतला, एखादा विषय हातात घेतला की सकाळ, दुपार, मध्यरात्र हे कुठलीही वेळेची तमा न बाळगता हे दोघंही अत्यंत सेवाभावी वृत्तीने त्या गोष्टी तडीस नेत असतात आणि त्याचाच भाग म्हणून इतक्या लवकर त्यांना ही लॉ कॉलेजला परमिशन मिळाली. त्यांची व्हिजन दोघांची ही अत्यंत चांगली आहे. म्हणजे अर्थात जाधवर सर, सिनियर जाधवर सरच अत्यंत म्हणजे कर्तृत्ववान व्यक्ती असल्यामुळे शार्दूल सरांमध्ये ते गुण येणं हे साहजिकच होतं. आता थोडक्यात मी आता मला आत्ता कळलं की या ठिकाणी बसलेले बरेचसे लॉ बॅकग्राऊंडमध्ये नसलेली सुद्धा बरेचसे विद्यार्थी आहेत, बरेचसे हे आहेत. त्याच्यामुळे मी आपल्याला जास्त क्लिष्टपणे सांगत नाही.
Doctor Sudhakar Jadhavar sir, advocate Shardulrao Jadhavar, आजच्या कार्यक्रमाचे मुख्य गेस्ट आपण ज्यांना म्हणू गटोळे सर, त्याचबरोबर माझे मित्र ॲडव्होकेट विपुल दुशिंग व आजच्या या first national level Jadhavar moot court कॉम्पिटिशनसाठी सहभागी असलेले सर्व पार्टिसिपंट्स व विद्यार्थी मित्रांनो, मी असं म्हणेल की Jadhavar Group of Institute has successfully organized this first national level Jadhavar Moot Court competition. असं म्हटलं जातं की कुठल्याही अकॅडमिक एखाद्या संस्थेमध्ये जर एखादा अकॅडमिक इव्हेंट जर ऑर्गनाईज करायचा असेल सक्सेसफुली, तर त्यासाठी मॅनेजमेंटचा सपोर्ट लागतो, सहभाग लागतो, एक सहकार्य लागतं. फक्त टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ यांच्या सहकार्यातून किंवा यांच्या सहभागातून एखादा कार्यक्रम यशस्वी होत नाही. त्याचबरोबर संस्थेचा किंवा मॅनेजमेंटचा खूप मोठा हातभार अशा कार्यक्रमांना लागत असतो. कॉलेज अस्तित्वात आलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात अकॅडमिक जे काही कॅलेंडर आहे ते सुरू व्हायचं आहे, अजून विद्यार्थ्यांनी प्रवेशही घेतलेला नाही. असं असताना सुद्धा प्रत्यक्षात लेक्चर सुरू होण्याच्या आधी, अकॅडमिक इयर सुरू होण्याच्या आधी ही जी कॉम्पिटिशन संस्थेने ऑर्गनाईज केलेली आहे ती अतिशय स्तुत्य अशी आहे. त्यासाठी मी संस्थेचे आभार मानतो आणि मी अशी आशा व्यक्त करतो की भविष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या अनेक कॉम्पिटिशन्स संस्थेच्या माध्यमातून होतील आणि त्याचा जो फायदा आहे तो सर्व विद्यार्थ्यांना आणि जे ॲस्पायरिंग ॲडव्होकेट्स आहेत त्यांना होईल. आता प्रत्यक्षात आपण जेव्हा एखाद्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतो, हे शिक्षण घेत असताना बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की हे शिक्षण अकॅडमिक असं असतं. आपण एखादा कायदा वाचतो, एखादं पुस्तक वाचतो, परंतु प्रत्यक्षात न्यायालयामध्ये काहीतरी वेगळंच चाललेलं असतं आणि ते खरंही आहे काही दृष्टिकोनातून. दुर्दैवानं भारतामध्ये आपण जरी लॉला प्रोफेशन म्हणत असलो तरी प्रत्यक्षामध्ये law is not declared as a professional course. तुम्ही जर 2014चं युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनचं जर नोटिफिकेशन बघितलं, स्पेसिफिकेशन ऑफ डिग्रीचं, तर त्या रेग्युलेशनमध्ये law is in humanity, in social science. त्याच्यामुळं इंजिनिअरिंगमध्ये किंवा मेडिकलमध्ये एखादा डॉक्टर किंवा एखादा इंजिनियर हा प्रत्यक्षात आपला व्यवसाय सांभाळूनसुद्धा एखाद्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये किंवा एखाद्या मेडिकल कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून काम करू शकतो, परंतु ते लॉला ॲप्लिकेबल होत नाही आणि लॉला आजही सेटनेट ॲप्लिकेबल आहे. याचं कारण असं की लॉ is in humanity आणि सेटनेट हे यासाठी ॲप्लिकेबल आहे की law is not a professional course on papers. जरी तुम्ही प्रत्यक्षात लॉ करत असताना प्रोफेशनल इथिक्स हा सब्जेक्ट शिकत असला तरी on paper law is not a profession. आता ही जी ॲक्टिव्हिटी संस्थेने आपल्या सर्वांसाठी ऑर्गनाईज केलेली आहे, I am of the firm opinion की मुटकोट ॲक्टिव्हिटी ही तीन कारणांसाठी मला असं वाटतं प्रत्यक्षात की अतिशय महत्त्वाची आहे. त्यातलं पहिलं कारण असं आहे की this activity fosters personality development of that particular advocate who is participating in that moot court. प्रत्यक्षात ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेतल्यामुळं त्याची पर्सनॅलिटी डेव्हलप होण्यासाठी नक्कीच मदत होते. त्याचबरोबर it also promotes a team work. हा दुसरा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. काही जण रिसर्च करत असतात, काही जण मेमोरियल बनवत असतात, काही जण केस लॉ शोधत असतात, काही जण आर्ग्युमेंटची तयारी करत असतात. हे सगळे लोक एकत्र आलेले असतात आणि त्यातून एक टीमवर्क डेव्हलप होताना आपण बघतो. त्यामुळं मुटकोट ॲक्टिव्हिटी जे आहेत, it develops or it helps in developing the teamwork असं मी एक म्हणेल. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे, it refines the public speaking ability of that particular candidate, की प्रत्यक्ष पब्लिक स्पीकिंग कसं असावं, आपण कसं बोलावं, याचं सुद्धा शिक्षण आपल्याला मुटकोटमधनं मिळतं. कदाचित लॉ कंप्लीट झाल्यानंतर you may be a member of judicial service, तुम्ही कदाचित न्यायाधीश होऊ शकता, or you may be an aspiring advocate, तुम्ही कदाचित प्रॅक्टिस करू शकता, or you may be an academician, कदाचित तुम्ही लेक्चरर किंवा प्रोफेसर होऊ शकता. कुठल्याही जरी फील्डमध्ये गेलात तरी ही जी मुटकोटची ॲक्टिव्हिटी आहे ती आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण एका अकॅडमिक विचारसरणीच्या बाहेर जाऊन प्रत्यक्षात लॉ इन वर्किंग याला हे जे आपण म्हणतो ते आपल्याला शिकायची यातनं संधी मिळते. माझ्या दृष्टिकोनातून मुटकोट ॲक्टिव्हिटी महत्त्वाची का आहे त्याचं कारण मी देईल ते असं की या मुटकोटसाठी सुद्धा मला असा संयोजकांनी सांगितलं की 20पेक्षा जास्त पार्टिसिपंट्स आलेले आहेत किंवा होते. हे जे पार्टिसिपंट्स सगळे येतात, एका ठिकाणी जमा होतात, लक्षात घ्या, all are from different background, some are having different, we may say, place of residences, they are having different religion, they are having different caste, they are having different sex. असे सगळे वेगळे लोक एका ठिकाणी येतात. Moot court activity is not organize for personal development of any particular participant, असं नाही येते. हे जेव्हा सगळे लोक एकत्र येतात, different religion, different sex, different place of residence, तेव्हा एकत्र आल्यानंतर they think beyond that. ते अगदी रिलिजनच्या बाहेर जाऊन, आपल्या सेक्सच्या बाहेर जाऊन, आपल्या विचारांच्या बाहेर जाऊन, रिजनॅलिझमच्या बाहेर जाऊन ते विचार करतात आणि ते एक सांघिकपणे एक युनिटीने काम करतात, ज्याला आपण कॅमराडेरी म्हणतो. त्यातनं ती डेव्हलप होते आणि this is the success of the moot court.
की माणूस एवढा मोठा कसा होतो आणि का झाला याचा आपण कधी विचार केला का? एवढे फॉलोअर एखाद्या माणसाचे का असू शकतात याचा आपण कधी विचार केला का? त्याचा आपण विचार करायला पाहिजे. आजकालच्या राजकारण आणि समाजकारणाचा विचार केला असता आपल्याला कळेल, Mahatma Gandhi half naked person. Winston Churchill was very critic about Mahatma Gandhi. He used to say, जेव्हा व्हाईसरायला इथे पाठवायची वेळ आली आपल्याकडे, तेव्हा विन्स्टन चर्चिल काय म्हणाले माहिती आहे आपल्याला महात्मा गांधीबद्दल? व्हाईसरायला म्हणाले, Don't go with Mahatma Gandhi, talk anybody in India, but don't struggle with him, don't fight with him, because he is half naked fakir, he can do anything, be aware. असं असून देखील महात्मा गांधी बोलायचे आणि लोक फॉलो करायचे. असं का व्हायचं? आणि एवढा सगळा संपूर्ण भारत त्यांच्या मागे राहायचा, असं का व्हायचं? याचं एक कारण आहे. त्याचं कारण असं आहे की जो माणूस बोलतो तो करतो.
आणि जे बोललं तोच ते तडीला नेतो, हे त्याचं महत्त्वाचं कारण आहे. महात्मा गांधीच्या आश्रमाजवळ एक बाई राहत होती मुलांसहित. महात्मा गांधी दररोज फिरायला जायचे आणि फिरायला जाता जाता त्या बाई त्यांचं दर्शन घ्यायची. आणि मग एके दिवशी त्या बाईला कळालं की माझा मुलगा मीठ आणि माती खूप खातोय. मग त्यांनी महात्मा गांधीला सांगितलं की तुमचा एवढा करिश्मा आहे, तुमचं एवढं जगात सगळे ऐकतात तुमचं, माझ्या मुलाला सांगा की मीठ आणि माती खाणं बंद कर, it is dangerous to health. मग महात्मा गांधी म्हणाले ठीक आहे, ऑल राईट. आणि मग ते दररोज यायचे, ती बाई आपल्या मुलाला घेऊन थांबायची तिथे की महात्मा गांधी आज येतील आणि सांगतील. महात्मा गांधी यायचे आणि सरळ निघून जायचे. असं झालं, 3 महिने झालं. आणि मग ती परेशान झाली की साधी गोष्ट होती की मीठ खाणं बंद करा, त्या मुलाला सांगायची, मुलगा ऐकला असता, पण तसं झालं नाही. 3 महिने, 3-3.5 महिन्यानंतर महात्मा गांधी आले आणि त्या मुलाला जवळ बसवलं आणि सांगितलं की बाबा रे, मीठ खाणं हे आरोग्याला अत्यंत हानिकारक आहे आणि हे मीठ तू खाऊ नको. असं सांगितल्यानंतर तो मुलगा म्हणाला हो. मग त्या आईला असा प्रश्न पडला, त्या बाईला असा प्रश्न पडला, गांधीजी जर तुम्ही हे 3.5 महिन्यापूर्वी सांगितलं असतं तर 3.5 महिन्यांचं जे नुकसान झालं माझ्यामुळे ते झालं नसतं ना, त्याचं काय? त्यावेळेस ते विचारू शकत होते गांधीजींना. तर त्यावेळेस गांधीजी असं म्हणाले की 3.5 महिन्यापूर्वी आजपर्यंत मी स्वतः मीठ खात होतो, मी स्वतः आतापर्यंत मीठ खात होतो, त्यामुळे मला तो अधिकार नव्हता. तर असं आहे जाधव ग्रुप सरांचं जे एवढा अवाढव्य एम्पायर त्याने जे उभं केलेलं आहे आणि ते एम्पायर जे उभं केलेलं आहे नुसतं पंचतारांकित नाही आहे ते एम्पायर, ते एम्पायर सर्व समाजातील थरातील व्यक्तीकरता आहे, समाजाकरता आहे, लोकांकरता आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि ते एम्पायर करण्यामागे त्यांची टीचिंग आणि प्रीचिंग आणि प्रॅक्टिस एकच आहे. दोन्हीमधलं जेव्हा अंतर कमी होतं तेव्हा तेव्हा आपली प्रगती होते आणि लोक आपल्याला फॉलो करतात. मित्रो, विषय भरपूर जाण्यापेक्षा मी प्रथम ज्या कामाकरता आलो आहे ते काम आधी उरकून घेतो. मी आपल्या मुटकोर्टमध्ये आलेल्या सर्व पार्टिसिपंटचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो पुढील भावी आयुष्याकरता. I congratulate all of them, I wish them all the best. आणि जे अयशस्वी अलेजिडली झालेत त्यांचे अभिनंदन करतो, because failure will definitely come one day with success, don't worry. Success काय आहे सरांनी तुम्हाला सांगितलं, पण सक्सेस म्हणजे पैसा जमा करणे डेफिनेटली not. Success म्हणजे खूप छान घर असणे डेफिनेटली not. खूप छान घर आहे, बायको दररोज भांडते, काही पॉईंट नाही. खूप छान जेवण आहे, आपल्याला सगळं गोडधोड आहे, पण आपल्याला पचत नाही, रात्री झोप नाही, no success, no problem. What is success? आपल्याला जर सक्सेस खरोखरच पाहिजे असेल तर आपण त्या सक्सेसचा शोध घेतला पाहिजे. How to achieve success. 2-4 गोष्टी मी मुलांना शेअर करू इच्छितो.
सक्सेस आपल्याला हवा असेल तर मित्रांनो, आपल्याला खूप हार्डवर्क करावं लागेल, स्टडी करावं लागेल. There is no substitute for hard work. आणि हार्डवर्क म्हणजे काय असेल? तुम्हाला कन्सिस्टंट हार्डवर्क करावं लागेल. जर आपण हार्डवर्क कन्सिस्टंटली नाही केलं तर सक्सेस येणार नाही. आणि हार्डवर्क करत असताना आपली त्याच्या त्या हार्डवर्कवरती आणि कमिटेड असायला पाहिजे आणि श्रद्धा असायला पाहिजे. आपल्या सगळ्यांचे लाडके सचिन तेंडुलकर आपल्याला माहीत असतील. सचिन तेंडुलकरांची जेव्हा ते रिटायर झाले तेव्हा त्यांना विचारले की what is success of your playing for 20-25 years? काय सक्सेस आहे तुमचं? What is the secret of this? What is your secret? Tendulkar म्हणाले की माझं सिक्रेट काही नाही, सकाळी 6 वाजता, डॉट 6 वाजता मी नेटवर जातो आणि 500 बॉल खेळतो मी. That's it. दोन गोष्टी त्यांनी सांगितल्या. सकाळी 6 वाजता मी तिथे जातो आणि 500 बॉल खेळतो, त्याच्याशिवाय काही नाही. म्हणाले, मग तुमची मॅच असेल, तुम्ही सेंचुरी केली असेल, what about then next day? Do you get up early in the morning? Definitely I get up. I go at 6 o'clock, dot 6 o'clock, and I hit 500 balls. So आपण नुसतं सचिन तेंडुलकर बघतो, पण त्याच्यामागचे हार्डवर्क आणि परिश्रम आपण नाही बघत. त्याच्याकडे थोडं लक्ष आपण द्यायला हवं. कन्सिस्टन्सी आपल्याला हवी. कन्सिस्ट नसेल तर मग काही उपयोग नाही. आणि मित्रांनो, I tell you one thing, opportunity comes if you hard work and if there is a consistency on hard work, opportunity will knock your door. Don't worry. आणि एवढंच नाही, सगळे universe will help you, all will come together and they will bless you like anything. In 1996, since you are youngster all and you must be very fan of cricket, I will give the another example of cricket. In 1996, there was a match between India and England where Lords, the Lords is a mother of cricket, cricket land. ते या ठिकाणी 1996मध्ये मॅच होती आणि त्या मॅचच्या दिवशी एक दिवस अगोदर काय झालं? What happen one day before the match, Sidhu was one of the player in the match. There was some interaction between the Sidhu and captain then. So Sidhu was a topper, was opener batsman, and he was a shining star then. So immediately on the next day, Sidhu left the ground. Not only ground, he left the England. And he came back to India. And next day the people came to know, what to do. Sidhu is not there. Remember this. One boy who was hardworking, consistently trying to come up, was the roommate of Sidhu.